सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधात पिपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं पूनम गेटसमोर निदर्शनं करण्यात आली.
सर्वोच्च न्यायालयानं अनुसूचित जाती जमातीतील आरक्षण जो उपविभागीयकरण करण्याचा निर्णय दिला आहे, त्यामुळं सर्वत्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या निर्णयाच्या विरोधात पिपल्स रिपब्लिकन पार्टीचे नेते राजाभाऊ इंगळे यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पूनम गेटसमोर एकत्रित येऊन निदर्शनं करण्यात आली. या प्रसंगी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी राजाभाऊ इंगळे यांनी आपले विचार मांडले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा धिक्कार असो, धिक्कार असो, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा.
सर्वोच्च न्यायालयाने नुकताच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांचे जे आरक्षण आहे त्यामध्ये विभागीकरण, उपविभागीकरण करण्याचा जो निर्णय दिला, त्यासोबतच क्रिमिलेयरचा सुद्धा मुद्दा उपस्थित केलेला आहे. या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लोकांना क्रिमिलेयर लागण्याचा जो निकाल दिलेला आहे तो अतिशय संविधानाच्या विरोधात आहे. कारण हे जे आरक्षण दिलेलं आहे ते आर्थिक निकषावर दिलेलं नाही, हे आरक्षण सामाजिक विषमतेविरुद्ध दिलेला निकाल आहे. त्या सर्वोच्च न्यायालयाने निकाल देत असताना भारतीय राज्यघटनेच्या विरोधात दिलेला निकाल आहे. त्याचा विचार संसदेमध्ये व्हावा, विधानसभेमध्ये व्हावा. हा दिलेला निकाल पूर्णतः चुकीचा आहे. त्याचा धिक्कार करण्यासाठी आज आम्ही निदर्शने करत आहोत.